येवला शहरामध्ये एकोणावीस फेब्रुवारी रोजी साजरी करूया शिवरायांना मानाचा मुजरा करूया. आयोजक अखंड हिंदू परिवार येवला शहर व तालुका शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस. भव्यदिव्य मिरवणूक सोहळा. शोभायात्रेचा मार्ग गंगा दरवाजा, वनवासी राम मंदिरपासून सुरुवात ते तात्या टोपे पुतळ्यापासून काळा मारुती रोड, महाराणा प्रताप पुतळा, सिटी पोलीस स्टेशन, आझाद चौक, जुनी नगरपालिका रोड, शनी पटांगणपासून इंद्रानील कॉर्नर, मेन रोड, सराफ बाजार, टिळक मैदान येथे शोभायात्रेचा समारोह. मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ढोल ताशा, शालेय विद्यार्थी, पोवाडा, लाठीकाठी, मर्दानी खेळ, लेझिम पथक तसेच पारंपरिक वाद्य असे आजच्या नियोजन बैठकीत ठरले. तरी सर्व येवलेकरांना व शिवप्रेमींना अखंड हिंदू परिवारातर्फे आवाहन करण्यात येते की समस्त बांधवांनी शोभायात्रेत सामील व्हावे व शोभायात्रेची शोभा वाढवावी. शोभायात्रा सुरू होण्याची वेळ सायंकाळी ठीक पाच वाजता.